महाराष्ट्र माझा हृदयात महाराष्ट्र नजरेत कोकण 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 आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल याच्यापूर्वी मी राष्ट्रवादीच्या निवेदन तर्फे निवेदन दिलं होतं की हळवल फाट्यावरती जे अपघात होतात त्याच्यात लोकांचा मृत्यू होतो आणि त्या मृत्यू जबाबदार हे नॅशनल हायवेचे अधिकारी असं मी निवेदन दिलं होतं तिथे जर रम स्पीड ब्रेकर नाही झाले किंवा हायमाड नाही झाला तर आम्ही माती टाकून हायवे बंद करणार असं आंदोलनाची निवेदन दिल्यानंतर इथे तात्काळ त्यांनी रमलर स्वरूपाचे स्पीड ब्रेकर घातले परंतु त्या र रमलर प्रकारच्या स्पीड ब्रेकरचा कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाही आहे परंतु त्याचप्रमाणे ते स्पीड ब्रेकर घातल्यानंतरसुद्धा वाहत अपघातांचं प्रमाण तर तेवढंच आहे परंतु गेल्या या हायवे चालू झाल्यापासून जी जी लोकं मृत्युमुखी पडली आहेत त्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांची जर संख्या पाहता ती फार मोठी आहे आणि ही रोखण्यासाठी मी गेले दीड वर्ष सातत्याने हा याचा पाठपुरावा करतो आज शेवटचं निवेदन मी आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे की हा हे अपघात रोखण्यासाठी जर नॅशनल हायवेकडनं जर त्याची उपाययोजना नाही झाली तर येणाऱ्या एक महिन्याच्या कालावधीत त्यांनी ही व्यवस्था करावी आणि नाही केल्यास मी त्या हायवेवरती माती टाकून हायवे बंद करणार आणि मी आत्तासुद्धा मागणी केलेली आहे की मृत्यूमुखी पडलेल्या लोकांच्याबद्दल त्या हायवे प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवरती तीनशे दोन दाखल करावा गुन्हा दाखल करावा त्याचप्रमाणे त्यांनी ही उपाययोजना नाही केली तर हायवेच्या कार्यालयाला जाऊन आम्ही राष्ट्रवादीतर्फे ने आम्ही टाळ ठोकणार हे आम्ही निवेदन आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे आणि त्याचबरोबर आज प्रांताधिकाऱ्यांनी आज मला आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या आठवड्यात आपण त्या अधिकाऱ्यांशी बैठक घेऊन काय उपाययोजना करता येतील त्या पद्धतीने करू परंतु आपली आ आमची आग्रहाची मागणी आहे राष्ट्रवादीतर्फे की राजापूरपासून वळखळपर्यंत जे जे अपघात क्षेत्र आहेत तिथे डांबरी स्वरूपाचे स्पीड ब्रेकर घालून निवेग नियंत्रण करण्यात आलेलं आहे आणि चांगल्या चांगल्या उतारांवरती आणि ब्रिजवरती सुद्धा स्पीड ब्रेकर घातलेले आहेत इवन दो पुना कोल्हापूर पुन्हा मुंबईसारख्या हायवेनवरती सिक्स सहा पदरी हायवेवरती सुद्धा अपघात रोखण्यासाठी डांबरी प्र डांबरी स्पीड ब्रेकर घालण्यात आले त्याच प्रकारचे स्पीड ब्रेकर इथे हलावे व अपघाताला अपघात रोकावेत अशी आमची आग्रहाची विनंती आणि आमचा आम्ही नियोजनात दिलेली आहे आणि ती जर त्यांनी नाही केली तर एक महिन्याच्या नंतर आम्ही हायवेच्या अधिकाऱ्यांवरती तीनशे दोन दा दाखल करण्यासाठी एस पी ऑफिस संपूर्ण कणकवली पोलीस स्टेशन इथे आम्ही आंदोलन करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा नाहीतर आम्ही माती टाकून हायवे बंद करणार जोपर्यंत तिथे स्पीड ब्रेकर घालून वेगाला नियंत्रण देत नाही परत हायमास्टचा एक विषय आम्ही गेल्या वर्षी त्यांना सांगितलेला होता की हायमाट्समुळे काय होईल ते जे वळण आहे ते दिस पूर्णपणे वाहतूक म्हणजे ड्राय चालकांना दिसेल तेसुद्धा त्यांनी केलेलं नाही त्यामुळे थुकी लावण्याची कामं आता त्यांनी करू नये येणाऱ्या काळात त्यांनी पूर्णपणे ठोक आश्वासन दिलं तरच हे आमचं आंदोलन थांबेल एवढंच मी सांगू इच्छितो कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल